मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, राज्यातली एकूण परिस्थिती बघता आगामी महिना दोन महिन्यावर येऊन ठेपलेल्या निवडणुका ह्या होणार नाहीत असं माझं स्पष्ट मत आहे. कारण तुम्ही ऐकता पाहता की राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये मतदार यादीमध्ये प्रचंड घोळ आहे. 15-15 वर्षापासून ज्यांचा मृत्यू झाला अशा लोकांची नावंसुद्धा अजून मतदार यादीमध्ये आहेत. तर दुसरीकडे नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं गाव सोडून 10-10 वर्ष झाल्यानंतरही त्यांची नावे त्याच गावात आहेत. वास्तविक आणि वस्तुस्थिती अशी आहे की ते सध्या मतदान करतात पण दुसऱ्या कुठेतरी करतात, म्हणजे कधी कधी त्यांची नावं दोन ठिकाणी आहेत. अशा विविध घटना रोज आपल्याला डोळ्यासमोर येत आहेत आणि त्याचा प्रत्यय प्रत्येकाला येत आहे. आता आता तर त्या अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव या तालुक्यातील काही गावाची गावं मतदार यादीवर नसल्याची बातमी ऐकली. त्यामुळे खरंच सांगा की अशी परिस्थिती जर असली की ज्या ठिकाणी गावाची गावं जर गहाळ झाली मतदार यादीतून तर साहजिकच मतदानाचा जो पवित्र हक्क आणि अधिकार भारतीय संविधानानं प्रत्येकाला दिलेला आहे त्यापासून त्यांना वंचित ठेवल्या जाणार आहे. आणि मतदान करण्याची माझी किती इच्छा असली तर माझं मतदार यादीत नावच नाही तर मी मतदान केंद्रात पोहोचू शकणार. आणि अशी परिस्थिती जर राज्यात आहे तर निश्चितच विरोधी पक्ष म्हणा किंवा ज्यांचे काही त्याच्यात नावं नाहीत अशी मंडळी न्यायालयात जाणार आहे, कोर्टात जाणार आहे. आणि तुम्हाला माहीत आहे कोर्टात गेल्यानंतर काय होते. 2-2, 4-4, 5-5 वर्ष लहान सहान खटले चालतात. न्यायालयामध्ये अशी वस्तुस्थिती जेव्हा जो कोणी तक्रार करता दाखल करेल, याचिका करता दाखल करेल, न्यायालयाला ते दाखल करूनच घ्यावी लागेल. आणि दाखल करून घ्यावी लागल्यानंतर ही प्रक्रिया जेव्हा चालू राहील तेव्हा निवडणूक बंद ठेवावीच लागणार. आणि अशा परिस्थिती सध्या राज्यामधलं निवडणूक आयोग आलेला आहे. खरं म्हणजे निवडणूक आयोग तत्कालीन निवडणूक आयुक्त TN Seshan यांच्यापासून खऱ्या अर्थानं हा निवडणूक आयोग राज्यातील जनतेला किंवा तुम्हाला आम्हाला समजला असं मला वाटते.
कारण तेच एक असं व्यक्तिमत्व होतं की ज्यांनी आचारसंहिता शिकवली, आचारसंहिता सांगितली आणि आचारसंहितेनुसार उमेदवारांना वागायला शिकवलं तत्कालीन. पण त्यांच्यानंतर मात्र निवडणूक आयोग हा एक परवडीचा शब्द झाला आणि त्याची भीतीच कुणालाच कुठे राहिलेली नाही. खरं म्हणजे निवडणूक पूर्व टाकलेल्या घोषणा, दिलेल्या घोषणा किंवा निवडणूक पूर्व वाटलेला पैसा हा आचारसंहितेचा भंग आहे, भंग आहे. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी राज्यामध्ये लाडकी बहीण योजना हा निवडणुकीचा 100% भंग आहे असं मला वाटते. राज्यामध्ये आपल्याला निवडून येण्यासाठी किती लाख मतदान कमी आहे आणि ते आपल्याला कसं मिळवता येईल या बाबतीतलं सुपीक डोकं वापरणारा भारतीय जनता पक्ष, जो काही जगातील सर्वात मोठा पक्ष स्वतःला म्हणतो, या पक्षाने तर अनेक राज्यामध्ये महाराष्ट्रासह अक्षरशः निवडणूक पूर्व त्या त्या राज्याच्या तिजोऱ्या संपवण्याचा सपाटा सुरू केलेला आहे. पहिल्यांदा आपल्याकडे महाराष्ट्रात याचं उदाहरण घडलेलं आहे. त्यानंतर 2, 4, 5 वर्षानंतर त्या योजनेचा काय फियास्को होते तो भाग वेगळा. त्या लाडक्या बहिणी 2-3 वर्षानंतर काय रडतात की हसतात तो भाग वेगळा. पण आम्ही एकदा सत्तेत आलो म्हणजे मग संपलं. आणि त्यासाठी म्हणून करोडो रुपये तुमच्या आमच्या याच्यातून गेलेले करोडो रुपये करानुसार हे सरकारची यंत्रणा किंवा सत्तारूढ पक्ष हे आपल्या पंजोबाची मालमत्ता समजून या निवडणूक प्रक्रियेच्या अगोदर आपण निवडून आलो पाहिजे यासाठी वापरतात, जे की महाराष्ट्रात वापरल्या गेले. तर तो सुद्धा निवडणुकीचा किंवा आचारसंहितेचा भंग आहे मंडळी. आणि असे भंग इतके इतके होत आहेत, इतके इतके होत आहेत की त्याला पारावार राहिलेला नाही. कित्येक उमेदवार निवडणुकीच्या काळामध्ये पैसे वाटताना पकडल्या गेलेले आहेत. पण तुम्ही मला सांगा की कोण्या उमेदवारावर कारवाई झाली? कोण्या उमेदवारावर कारवाई झाली? कोण्याच उमेदवारावर कारवाई झाली नाही, काहीच होत नाही. न्यायालय आणि न्यायालयीन सर्व यंत्रणा ही सत्तारूढ पक्षाच्या हातातलं बाहुलं झाली हे राज्यातील जनतेला वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळे आज राज्यामध्ये ठिकठिकाणी जेव्हा हे मतदार यादीतले घोळ आहेत आणि याची जबाबदारी अजूनही स्पष्टपणे निवडणूक आयोग घेत नाही. आम्ही काय करायचं अशा पद्धतीचं वर्तन हे निवडणूक आयोगाचं दिसतं आहे की आम्ही काय करायचं. अरे राज्यामध्ये किंवा देशामध्ये हे असं एक स्वतंत्र खातं आहे किंवा विभाग आहे की ज्यांना याच्याशिवाय दुसरं कुठलंच काम नाही.
दर 5 वर्षांना निवडणुका घेणे आणि त्यासाठी म्हणून जे काय व्यवस्था अवस्था करायची, निर्माण करायची, ते काम करून घेणे हेच एकमेव काम निवडणूक आयोगाचं आहे. आणि त्यासाठी म्हणून आयोगाकडे भरपूर अशी यंत्रणा दिली आहे शासनाने. मोठ्या प्रमाणात लवाजमा त्या यंत्रणेकडे आहे, अधिकारी आहेत, कार्यालय आहेत, स्वतंत्र अधिकार आहेत. पण त्याचा वापर करताना तो संपूर्ण वापर सत्तारूढ पक्षाच्या डोक्यानं सुरू असल्यामुळे निवडणूक आयोग सध्या बाहुलं झालेलं आहे. आणि ज्या ठिकाणी ज्या राज्यात निवडणूक आयोगच जर बाहुलं झालं तर निश्चितच त्या त्या राज्यातली जनता आणि त्यांचं मतदान हे सत्तारूढ पक्षाला आपलं खाद्यच बनून जाते. अशाच पद्धतीचं खाद्य महाराष्ट्रात सुद्धा होत असताना मध्यंतरी राहुल गांधींनी जे काही माहिती देशभर दिली, ज्या कोण्या ठिकाणी अशा पद्धतीचे प्रकार दिसले तेव्हा महाराष्ट्रामधल्या लोकांना असं वाटलं की आपल्याकडे काहीच नाही. विरोधी पक्षाला कधी असं वाटलं नाही की आपल्या सुद्धा गावात ही परिस्थिती असेल, आपल्या घरादारात आजूबाजूला सुद्धा ही परिस्थिती असेल असं वाटलं नाही. पण परवा उद्धव ठाकरे, राज ठाकरे, त्यांचे चिरंजीव नव्हे, महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्ष आणि त्यांच्याशी संबंध असणारे इतर राज्यातले पक्ष हे सर्व एकत्र येऊन निवडणूक आयोगाच्या दारी बोंब मारायला गेले. आणि मग तिथं राज ठाकरेंनी सांगितलं की 7-7, 8-8 वर्षापासून निवडणुका झाल्या नाहीत की ज्या दर 5 वर्षानं व्हायला पाहिजे, तर आता त्या 6 महिने पुढे गेल्या तर काय हरकत आहे. मंडळी, हेच सध्या सत्तारूढ पक्षाला करायचं आहे. तुम्ही जे म्हणताय ना राज ठाकरे की 6 महिने पुढे गेल्या तर काय, अरे 6 महिने नाही, 6ही वर्षे पुढे गेल्या तर आम्हाला चांगलंच आहे, चांगलंच आहे. पण तसं दर 5 वर्षानं होणारी निवडणूक 7व्या ठिकाणी काही वर्षी काही यंत्रणेमध्ये काही व्यवस्थेमध्ये म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महानगरपालिका यामध्ये कधी कुठं 2 वर्षानंतर कुठं 3 वर्षानंतर अशा होत आहेत. मग या 2, 4, 5 वर्षात काय नुकसान झालं विचार करता, काय नुकसान झालं राज्यातील जनतेचं? काहीच नाही. उलट हे लोकांना निवडून आणलं असतं, निवडणुका झाल्या असत्या, मग ते सभापती, ते अध्यक्ष, त्यांचा लवाजमा, त्यांचा निवासस्थानाचा खर्च हाच तर करोडो रुपये झाला असता ना. आणि तेही तेच, त्याच्यातही राजकारण, त्याच्यातही प्रचंड भ्रष्टाचार. तर हे तर झालं नाही ना. 3-4 वर्ष ह्या ज्या निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या किंवा ढकलल्या स्वतःहून, त्याच्यात नुकसान काय झालं? जे काय व्हायचं तेच झालं. लोकप्रतिनिधीला जो अधिकार होता किंवा लोकप्रतिनिधी जे अधिकार आपले वापरत होते अधिकाऱ्याची बस बैठकीत, ते अधिकार त्यांच्याकडून काढून घेतले आणि ते संपूर्ण अधिकार अधिकाऱ्यांना दिले.
काम चालू आहे. मंडळी, अशा कित्येक यंत्रणा आहेत की ज्या गावात सरपंच असतील, काही भागातले पंचायत समिती सभापती असतील की ज्यांना कवडीचीही राजकीय अक्कल नाही पण ते निवडून येतात. आणि अशा वेळेस तो त्या गावाचा गावगाडा हा त्या गावाचा ग्रामसेवक किंवा त्या पंचायत समितीचा सभापती हा चालवते ना. कारण असेही काही या लोकशाहीमधून बिंडोक लोक त्या ठिकाणी पोचतात की ज्यांना राजकारणाला र माहीत नाही, पण तेच पोहोचवल्या जातात. खरं म्हणजे की ज्यांना र माहीत नाही, चांगल्या लोकांना तिथं बसवता येत नाही, पोहोचवता येत नाही, कारण ते काहीतरी चांगलं करतील, चांगलं होईल त्या राज्यात, गावात, देशात, त्यामुळे त्यांना तिथं पोहोचवायचं नसते. असे लोक तिथं पोहोचत असतात की जे आमचं भगवलं राहतील, आमचं आम्ही म्हणाल ते म्हणून तसं करू. अशीच परिस्थिती सध्या राज्यामध्ये जर आहे आणि विरोधक जर अशा पद्धतीनं निवडणूक आयोगाकडे गेले असतील, उद्या हे आयोगाकडची मंडळी जाणारी मंडळी ही सर्व न्यायालयात जाईल किंवा यांनी गेलंच पाहिजे तरच खरे तुम्ही विरोधक, नाही तर जे आहे ते तर त्यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं की हा फियास्को झालाय. एवढे एवढे म्हणजे सांगायचं देवेंद्रजींना होतं की एवढे बुद्धिहीन, कमी बुद्धी असणारे राजकारणी मी उभ्या आयुष्यात पहिल्यांदा पाहिले, देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं. चांगला टोला मारला विरोधकांना. तर आता तुम्हाला असे टोले जर खायचे नसतील किंवा टोला जर द्यायचा असेल तर तुम्हाला न्यायालयात जावं लागेल आणि न्यायालयात गेलं म्हणजे संपली निवडणूक. काय रोस्टर निघले असतील, काय बातम्या आल्या असतील किंवा आता इकडे तयारी सुरू झाली असेल, पण ते लग्न ठरलेल्या दिवशी लागेल की नाही हे सांगता येत नाही मंडळी. त्यामुळे अशा परिस्थितीत राज्यातील निवडणुका होणार नाहीत असं माझं ठाम मत आहे. तुम्हाला काय वाटते? निश्चित आपल्या प्रतिक्रिया पोहोचवा आणि ज्यांनी अजूनही आपलं Sakshidar यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल जरूर सबस्क्राईब करा.